नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज मी आलेली आहे शेतात. तर शेतात अधूनमधून येतच असते, म्हणजे शेतात फक्त बाजरी आणि मका आहे. तर आता बाजरीला तर काही पाणी द्यायची आवश्यकता नाही, कारण पाऊस झालेला आहे. तर मकालाच तेवढं कधी म्हणजे पाण्याची आवश्यकता असेल तर द्यावं लागतं, नाहीतर पाऊस पडला तर नाही द्यावं लागत. त्याच्यामुळे जास्त काही येणं होत नाही, दुसरं काही काम नाही आता शेतात सध्या तरी. त्याच्यामुळे मी आज आले, एक 2-3 दिवसातून आज आलेले. तर पावसामुळं बघा गवत पण खूप वाढलेलं आहे, तर हळूच जावं लागतं. आमच्या इकडं विषारी साप खूप आहेत, म्हणजे घोणस, मण्यार, नाग या सापांच्या जाती खूप आढळतात. त्याच्यामुळं काळजीपूर्वक असं रानात येताना पण यावं लागतं. तर इथं बाजरीच्या रानातच पहिल्यांदा आलेले आहे मी, आणि नंतर जाताना तुम्हाला मी घरी जाताना मकाचं रान दाखवते. तर इथं हळूच असं पाय ठेवून खाली बघून जावं लागतं, गडबड करून चालत नाही, इतकं इथं असं तण झालेलं आहे बघा. बाजरी पण आता म्हणजे आता थोडीशी अजून काही अशी परिपक्व झालेली नाही बाजरी, पण आणखी एक आठवड्यातच छान अशी बाजरी दिसेल. तर अशी इथं बाजरी काय काय कणसं बघा, बाजरीत दाणं भरलेले आहेत, पण काय काय मध्ये नाही, मोहरात आहे. तर आहे आता म्हणजे ह्या एका आठवड्यात बाजरी छान अशी होईल. तर आलेले मग मी आता बघते बाजरीचं काय कसं आहे ते, आणि खाली पण लक्ष द्यावं लागतं पायात. तर अशी बघा आमची बाजरी आहे. तर निम्म बी बी जे आहे ना ते वेगळं होतं आणि निम्म बी वेगळं होतं. तर दोन प्रकारची बाजरी आम्ही यावर्षी केलेली होती, निम्म्या रानात वेगळ्या प्रकारची आणि निम्म्या रानात वेगळ्या प्रकारची.
पाण्यान पाण्याने पिवळी राहिली बाजरी.
तर इथं जास्त हिरवी जी ताटं दिसत आहेत ती वेगळी बाजरी आणि थोडीशी पिवळसर ताटांचा कलर आहे ती वेगळी बाजरी. तर बघू आता म्हणजे कशी बाजरी येते, याच्यासाठी आम्ही दोन प्रकारच्या बिया आणलेल्या होत्या आणि तशा आम्ही पेरलेला आहे. तर तुम्हाला पण बाजरी कशी वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कशी वाटते बाजरी, कशी आहे, बऱ्यापैकी आहे का चांगली आहे. तर आम्ही दोघं पण आलेलो होतो, यांना पण आज सुट्टी होती त्याच्यामुळे ते सुद्धा आलेले होते. आणि इथं मग वातावरण ढगाळ आहे, पण पाऊस काही येत नाही, फक्त एकच झड आले बघा आज तर. त्याच्यामुळं मग मकाला पाणी द्यायचं आहे. तर आणि इथं ही अशी बाजरी, आणि इथं मध्ये आहे ना हे रानाला असं म्हणजे मध्ये हे आम्ही इथं हे पडीक रान आहे, इथं आम्ही काही करत नाही, कारण इथं सगळी दगडच आहेत. त्याच्यामुळे इथं आम्ही काय करत नाही, एवढं रान पेरायचं ठेवतो. आणि त्याच्या पलीकडे पण बघा इकडं अशी ही बाजरी. तर आलेच आहे रानात, तर म्हटलं चला शेळ्यांना गवत पण नेऊया जाता जाता. तर इथं मग मी गवत काढायला सुरुवात केलेली, हाताने उपसून निघत होतं, खुरपं वगैरे काही लागत नव्हतं. तर मग लगेच हातानेच थोडंसं गवत काढलं, कारण शेळ्या आमच्या दोनच आहेत, तर त्यांना एवढं भरपूर होतं. आणि मग थोडंसंच गवत काढायचं होतं, तर परत नंतर डबल येण्यापेक्षा मग मी आताच इथं काढून घेतलं.
मोठं कुठं आहे ना.
तर ही साडी कशी वाटते बघा, खण साडी 100 रुपयाची साडी आहे.
छान आहे, मला आवडली म्हणून मी आज नेसलेली. तर कशी वाटते ते मला सांगा, म्हणजे किमतीच्या मानाने. आणि इथं हे असं मग सगळं असं इथं खडक आहेत, तर खडकाच्या कडणीच असं हे गवत आलेलं आहे. तर ते मी आता काढते थोडंसं, म्हणजे 2 शेळ्यांना पुरेल इतकं. आणि मग नंतर मग घरी जायचं आहे. तर इथे आमची मका पण बघा, छान अशी मका पण आलेली. तर आता मी घराच्या अगदी जवळ आलेले, थोड्या अंतरावरतीच घर आहे. आणि बघा आम्ही गावातून सुद्धा जाऊन आलो लगेच रानातून येऊन. तर येताना वडापाव आणलेलं आणि कोथिंबीर तर खूपच महाग झाली. तर मी 10 रुपयाची एवढीच बघा कोथिंबीर मिळालेली आणि ती पण थोडीशी एवढी काही अशी फ्रेश नाही, पण कोथिंबीरच नव्हती म्हणून मी आणली. आणि आरूसाठी हे 2 ब्लाऊज पीस आणलेले आहेत, नेटमधले आहेत, नेव्ही ब्ल्यू कलर एक आणि गुलाबी कलर एक. तर अगदी बजेटमध्ये बघा, हा नेव्ही ब्ल्यू ब्लाऊज जो पीस जो आहे तो 45 रुपयाचा आहे आणि हा गुलाबी आहे तो 35 रुपयाचा आहे. अगदी मला छान भेटले हे ब्लाऊज पीस बघा.
तर बघा हा गुलाबी 35चा रेट आहे तो बघा इथं, आणि नेव्ही ब्ल्यू जो आहे तो 45चा आहे. आणि याचाच मी आता आरूला छान असा पफ स्लीवचा ब्लाऊज शिवणार आहे. तर आता मग चला आता लगेच मग अगोदर मी कस्टमरचा एक ब्लाऊज आहे ना कटोरी ब्लाऊज तो शिवणार आहे आणि नंतर मग आरूचा शिवणार आहे. त्या अगोदर आरूचा म्हणजे मापाचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते. तर हा सुद्धा मीच शिवलेला आहे. तर हा बघा 2 टक्सचा आरूचा ब्लाऊज मी शिवते आणि याला सुद्धा देवसेना बाही मी केलेली आहे. आणि पाठीमागच्या साईडनं पण छान असं बोटनेक ब्लाऊज डिझाईन केलेलं आहे बघा आणि लटकन सुद्धा खूप छान आहे. तर पाठीमागच्या साईडनं बोटनेक डिझाईन केलेली आणि लटकन पण छान असं 2 कलरमध्ये मी केलेलं आहे, म्हणजे व्हाईट आणि रेडमध्ये. हा रेड कलर आहे आणि इथे थोडासा तुम्हाला वेगळा वाटत असेल पण गडद रेड कलर कसा आहे तसा हा ब्लाऊजचा कलर आहे. आणि लटकन मी छान केलेली होती. तर या मापाचा मला आरूसाठी ब्लाऊज शिवायचा आहे. तर अगोदर कस्टमरचा ब्लाऊज शिवते. तर हा बघा कटोरी ब्लाऊज आहे, डेली यूजसाठीचा हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. आणि सकाळीच कस्टमरने फोन केलेला होता, पण मला गावात जायचं होतं, इकडे शेतात पण जायचं होतं, त्याच्यामुळे झाला नव्हता. तर आता लगेच त्यांना शिवून संध्याकाळी देते आणि नंतर मग आरूचा पण स्टिच करायचा आहे. हा झाल्यानंतर हा काय लगेच होतोय, 15 मिनिटात हा ब्लाऊज स्टिच करून होतोय. आणि हा सिंपल आहे, डेली यूजचा कॉटन ब्लाऊज पीस आहे आणि हा 30 साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे पटपट होतो. 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठेच जोड वगैरे लावावं लागत नाही. 30 साईजच्या ब्लाऊजमध्ये 80 सेंटीमीटरमध्ये आरामात होतो, अगदी काही प्रॉब्लेम येत नाही. तर छान असं मी एकसारखं पार्ट ठेवत होते, सगळं मी कटिंग करून घेते. आणि इथं हा स्टिच करून सुद्धा झाला. तर इथं मग मी फिटिंग करत होते, म्हणजे बाही रुंदी, छातीचा चौथा, कमरेचा चौथा हे सर्व मापांचं मार्किंग करून स्ट्रेट लाईन ओढून घेतली, म्हणजे फिटिंगची दोन्ही साईडला पण. आणि हा ब्लाऊज कंप्लीट करून झाला. नंतर मी लगेच हुक लावून त्यांना दिलासुद्धा होता. आणि मग मला आपलं मग नंतर मग मी आरूचा ब्लाऊज कटिंग केला आणि स्टिच केलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवते कसा शिवला ते. तर दोन्ही साईडला अशा फिटिंगचा टिपा मी मारून घेते, एक्स्ट्राचं कापड कट करते ते.
तर बघा मैत्रिणींनो, आत्ताच माझा ब्लाऊज जो आहे ना तो शिवून झालेला आहे. तर इथं बघा हा ब्लाऊज आहे. तर कटोरी ब्लाऊज सिंपल बिना अस्तरचा, तर तो मी इथं स्टिच केलेला आहे. हे बघा.
तर इथं दुसऱ्या एका कस्टमरचे 4 ब्लाऊज मला कटिंग करायचे होते आणि हे सुद्धा कटोरी डेलीसाठीचेच ब्लाऊज होते. तर हा जो ब्लाऊज मी कटिंग करते तो 29 साईजचा ब्लाऊज आहे आणि हा सुद्धा छोट्या मापाचाच ब्लाऊज आहे. तर त्याच्या अगोदर एक कटिंग करून घेते आणि नंतर हे कटिंग केलेले पॅटर्न दुसऱ्या 3 ब्लाऊज पीसवरती एकदाच ठेवून तीनही ब्लाऊज पीस एकाच वेळी कटिंग करते. माझा वेळही वाचेल. आणि इथं मग मी त्याच पद्धतीने करते. एकाच कस्टमरचे जर जास्त ब्लाऊज असतील तर अगोदर एक कटिंग करून घेते आणि नंतर मग सगळे ब्लाऊज पीस जे आहेत एकमेकांवरती ठेवते असं. आणि कटिंग करून जे आपण अगोदर पॅटर्न घेतलेला आहे तो त्याच्यावरती ठेवून छान असं मग एकाच वेळी कटिंग करते. अगदी 5 मिनिटात कटिंग होतं बघा. फक्त आपण कट केलेले पॅटर्न ठेवायचे आणि मार्किंग करून कटिंग करायचं. तर हा पण असं म्हणजे छोट्या मापाचे ब्लाऊज शिवायला काहीच अडचण येत नाही आणि मला सुद्धा खूप आवडतात छोट्या मापाचे ब्लाऊज शिवायला. आणि मोठ्या मापाचा ब्लाऊज शिवायला कसं कुठे म्हणजे कापड कमी पडलं का जोड वगैरे द्यावं लागतं. तर बाही कटिंग जे आहे ते दोन्ही मी एकाच वेळी करते, म्हणजे छोट्या मापामध्ये तरी, कारण छोट्या मापामध्ये होऊन जातं. मोठ्या मापामध्ये जरा बाही वगैरे सेपरेट कधी कधी कटिंग करावे लागतात, कारण कापड कमी असलं की. आणि इथं क्रॉसपट्टी तर हा बिना अस्तरच आहे, त्याच्यामुळे 4 क्रॉसपट्टी कटिंग करावे लागतात. त्याच्यासाठी मी डबल फोल्ड करून घेतलं, म्हणजे चारही क्रॉसपट्टी एकाच वेळी कटिंग होतील. आणि इथं लगेच मी आरूचा ब्लाऊजसुद्धा स्टिच करायला घेतलेला आहे. 5 भागामध्ये हे कटिंग होतं आणि झालेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसे वाटतात माझे ब्लॉगचे व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आरूच्या ब्लाऊजला पाठीमागे सुद्धा छान अशी मी डिझाईन केलेली आहे आणि बाही जी आहे ती पफ बाही इलॅस्टिक लावून बाही केलेली आहे. तर छान आहे, मला सुद्धा खूप आवडली आणि आरूला सुद्धा हा ब्लाऊज खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवते. बघा इथं जवळजवळ 7 वाजून गेलेले आहेत. मी अजून स्टिचच करत होते आणि नंतर मला अजून स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर म्हटलं राहू आता, म्हणजे थोडंच राहिलेलं आहे तर तेवढं स्टिच करायचं आणि नंतरच मग उठायचं. एकदा राहिलं का मग राहून जातं. आणि इथं बघा छान अशी पफ स्लीव्ज मी आरूसाठी शिवलेले आहेत. तिला घालूनसुद्धा मी नंतर बघितलेला आहे, खूप छान ब्लाऊज तिला बसलेला आहे. अगदी एका किती पाऊण तासात कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही माझं या ब्लाऊजचं झालेलं आहे. तरी पाठीमागच्या साईडला डिझाईन केलेली आहे तरीसुद्धा आणि पफ स्लीव्ज. तर बघा अचानक लाईट गेलेली, तर तुम्हाला दाखवते. इथं बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. छान असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. आणि तर आजचा व्लॉग जो आहे ना तो मी इथेच संपवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर कसा वाटला व्लॉग? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पाठीमागचे डिझाईनसुद्धा बघा छान असे मी केलेले आहे. मध्ये कट देऊन प्लेट्सचं इथं लावलेलं आहे बघा. मध्ये कट देऊन इथं प्लेट्सची डिझाईन केलेली आणि असं छान गोल गळा काढलेला आहे आणि पफ स्लीव्ज केलेले आहेत इलॅस्टिक लावून. बघा इथं तुम्हाला दिसतंय.
आणि आता नंतर मग मी स्वयंपाक करते. Bye bye, thanks.